Shikuanande या चॅनेलवरती आज आपण इयत्ता नववीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक दहा यंत्रांनी केलं बंड या पाठाचा स्वाध्याय अतिशय सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. पहा, या स्वाध्यायामध्ये प्रश्न एक आहे, फरक सांगा. यंत्रांद्वारे केली जाणारी कामे व माणसांद्वारे केली जाणारी कामे आपल्याला लिहायची आहेत. सुरुवातीला आपण यंत्रांद्वारे केली जाणारी कामे लिहूया. पहा, ऑफिसमधील सर्व प्रकारच्या नोंदी, दोन बँकिंगची सर्व कामे, ऑनलाईन सर्व व्यवहार करणे, छपाई, संदेशवहन इत्यादी ही आपण कामं याच्यामध्ये लिहायची आहेत. आणि माणसांद्वारे केली जाणारी कामे, घरातील स्वयंपाक करणे, दोन कपडे धुणे, भांडी घासणे, घराची झाडलोट, स्वच्छता करणे, मुलांची देखभाल करणे. प्रश्न दुसरा आहे, पाठात खालील यंत्रे कोणती कार्ये करतात? हा रोबोफोन, पाठाच्या आधारे याचं उत्तर आहे फोन लावणे, तो घेणे, आलेला फोन रेकॉर्डिंग करणं म्हणजे ध्वनिमुद्रित करणे. यंत्रमानवाचं काम आहे सर्व प्रकारची कार्यालयीन घरातील कामे करणे. आणि सह्याजी याचं काम आहे कोणाच्याही सह्यांची हुबेहूब नक्कल करणे. प्रश्न तिसरा आहे, नातेसंबंध लिहा. दीपक व ज्युली यांच्यामध्ये नातं आहे मित्रमैत्रीण. आणि आ दीपकचे बाबा व मिस अय्यंगार अर्थातच कंपनीचे मालक आणि स्टेनोटायपिस्ट असं यांचं नातं आहे. प्रश्न चौथा आहे, दीपकला पडलेल्या स्वप्नात यंत्रांनी ताबा घेतल्यावर यंत्राबाबत दीपकने केलेली भाकिते. पहिलं भाकीत आहे, यंत्रमानवांना कधीही जगाचा ताबा घेता येणार नाही. दोन, यंत्रे कधीही बाबांवर अधिकार गाजवू शकणार नाहीत. तीन, यंत्रमानवांना वठणीवर आणता येईल. प्रश्न पाचवा आहे, खालील शब्दांची विशेषणे विशेष्य शोधा व लिहा. सुरुवातीला आपण विशेष्य व विशेषण म्हणजे काय ते जाणून घेऊया. पहा, विशेष्य कशाला म्हणायचं तर ज्या नामाबद्दल विशेषण अधिक माहिती सांगते त्या नामाला विशेष्य असे म्हणतात. आणि विशेषण कशाला म्हणायचं आहे तर नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या व नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आता इथं सुरुवातीला आपल्याला पुढे शब्द जो आहे तो उद्गार असा दिलेला आहे आणि त्याच्या अगोदर आपल्याला पाठाच्या आधारे त्याचं उत्तर लिहायचं आहे. तर उद्धट उद्गार, उद्गार कसे आहे तर उद्धट म्हणजे उद्धट हे विशेषण झालं आणि उद्गार हे विशेष्य झालं. आता यंत्र, यंत्र हे विशेष्य आहे, त्याच्याबद्दल विशेषण कोणतं आलेलं आहे तर अमानुष यंत्र. आता इथे हुबेहूब हे काय आहे विशेषण आहे. आता त्याच्याबद्दल विशेष्य जे आहे, नाम जे आहे कोणता आलेला आहे तर नक्कल, आणि परिपूर्ण मनोव्यापार. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या जोड्या ज्या आहेत विशेषण विशेष्य पाठ पाठामध्ये आलेले आहेत त्या इथे लिहायच्या आहेत. प्रश्न सहावा आहे, खालील वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या जुळवा. पहा, अ गट आणि ब गट दिलेला आहे. अ गटामध्ये वाक्प्रचार आहेत आणि त्यांचा अर्थ ब गटामध्ये दिलेला आहे. आता आपण पहिला वाक्प्रचार पाहू, पळता भुई थोडी होणे. आता याचं उत्तर आहे अर्थातच फजिती होणे. दुसरा वाक्प्रचार आहे दुःखाची किंकाळी फोडणे, अर्थातच खूप दुःख व्यक्त करणे. चूर होणे याचा अर्थ मग्न होणे आणि वठणीवर आणणे म्हणजेच योग्य मार्गावर आणणे. अशा पद्धतीनं आपण या सहा प्रश्नांची उत्तरं पाहिलेली आहेत. आता आपण पुढचा सातवा जो प्रश्न आहे तो पाहूया. इथे पहा, प्रश्न सातवा आहे, खाली काही शब्दांची यादी दिली आहे, त्यातील शब्दांचे उपसर्ग घटित व प्रत्यय घटित शब्द असे वर्गीकरण करा व लिहा. आपल्याला इयत्ता आठवीमध्ये हा भाग झालेला आहे. तर उपसर्ग घटित शब्द व प्रत्यय घटित शब्द म्हणजे काय ते सुरुवातीला थोडक्यात जाणून घेऊ. पहा, उपसर्ग घटित शब्द कशाला म्हणायचं तर मूळ शब्दाच्या आधी एक किंवा अधिक अक्षरे लावून काही साधित शब्द तयार होतात. शब्दाच्या आधी लागलेल्या अक्षरांना उपसर्ग म्हणतात व शब्दाला उपसर्ग घटित शब्द म्हणतात. आता इथे आपण दिलेल्या उदाहरणांमधून उपसर्ग घटित शब्द कोणते ते समजावून घेऊ. पहा, इथे अवलक्षण याच्यामध्ये मूळ शब्द आहे लक्षण आणि अव हा उपसर्ग लागलेला आहे आणि तो मूळ शब्दाच्या अगोदर लागलेला आहे म्हणून हा उपसर्ग घटित शब्द. तसे पुढील शब्द हे या गटातील उपसर्ग घटित शब्द आहेत. पहा, दरमहा, नाराज, निर्धन, दररोज, बिनतक्रार, प्रतिदिन. इथे लाल अक्षरामध्ये सगळे उपसर्ग दाखवलेले आहेत आणि काळ्या अक्षरामध्ये जे शब्द आहेत ते मूळ शब्द आहेत. अशा पद्धतीनं मूळ शब्दाच्या अगोदर एक किंवा अधिक अक्षरे लावून हे जे काही नवीन शब्द तयार होतात आणि हे जे काही लागलेले शब्दाच्या आधी लागलेले जे अक्षर आहेत त्यांना उपसर्ग म्हणतात आणि हे सगळे उपसर्ग लागून तयार झालेले जे शब्द आहेत त्यांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. आता दुसरा भाग आहे प्रत्यय घटित शब्द. मूळ शब्दानंतर एक किंवा अधिक अक्षरे जोडून काही शब्द तयार होतात. शब्दांनंतर जोडलेल्या अक्षरांना प्रत्यय म्हणतात. प्रत्यय जोडून तयार झालेल्या शब्दांना प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. आता या गटातील प्रत्यय घटित शब्द पाहूया. पहा, भांडखोर, मूळ शब्द आहे भांड आणि या शब्दानंतर लागलेला जो प्रत्यय आहे तो खोर आणि तो लाल रंगामध्ये दाखवलेला आहे. तसं पुढे पहा, हे पुढचे जे शब्द आहेत ते सगळे प्रत्यय घटित आहेत. दांडगाई, पहारेकरी, पंचनामा, विद्वत्त, गावकी आणि दगाबाज. अशा पद्धतीनं आपण या प्रश्नाचं उत्तर पाहिलेलं आहे. आता आपण प्रश्न आठवा जो आहे तो स्वमताचा आहे. त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते अभ्यासूया.
पहा, इथे आपण हा जो काही प्रश्न आठवा आहे स्वमताचा, त्याच्यामध्ये पहिला प्रश्न विचारलेला आहे की तुमच्या मा तुमच्या मते माणसाच्या जागी सर्वोत्तम पर्याय यंत्र ठरू शकेल का? सोदाहरण स्पष्ट करा. याचं उत्तर आपण या प्रकारे लिहायचं आहे. लेखक भालबा विभूते यांनी यंत्रांनी केलं बंड या पाठात यंत्रमानवाच्या मानवी जीवनातील अतिक्रमणामुळे निर्माण झालेले धोके व गमती सांगितले आहेत. माणसाची जागा यंत्रमानव घेईल का, असा प्रश्न आजच्या काळात निर्माण झाला आहे. सर्वच क्षेत्रांत यंत्रांचा उपयोग केला जातो. त्यांच्यामुळे माणसाचे श्रम, वेळ वाचतो, माणसाची प्रगती वेगाने होण्यास मदत होते. तंत्रज्ञानाच्या मदतीने आज सर्व कामे घर बसल्या सहजपणे करणे शक्य झाले आहे. कोरोनाच्या काळात संगणकाच्या, मोबाईलच्या मदतीने माणसाने आपले दैनंदिन कामे, व्यवहार घर बसल्या केले. घरी बसून मुलांना ऑनलाईन तासांच्या माध्यमातून आपला अभ्यासक्रम पूर्ण करता आला. आज बँकेचे व्यवहार असोत की प्रवासाची तिकिटे बुक करणे असो, आपण काही क्षणात या गोष्टी पूर्ण करू शकतो. याचाच अर्थ असा की यंत्रांमुळे माणसाची प्रगती वेगवान बनली आहे. यंत्रे आपल्या जीवनातील अविभाज्य भाग बनले आहेत. अगदी जोखमीच्या ठिकाणी यंत्रमानव आपल्या मदतीला धावून येतात. खाणी, अंतराळयाने यामध्ये रोबो वापरले जातात. मानवी जीवनात ही यंत्रे मोठ्या प्रमाणात वापरली जात असली तरी ती माणसाला सर्वोत्तम पर्याय ठरू शकतात या मताशी मी सहमत नाही. मानवी भावना यंत्रमानवांना नसतात. माणसाच्या सुखदुःखाचा ते विचार करू शकत नाहीत. योग्य अयोग्य, चांगले वाईट यातील फरक त्यांना कळणे शक्य नाही. माणसाला माणूसच समजून घेऊ शकतो. त्यामुळेच यंत्रमानवांचा वापर आपण मर्यादित प्रमाणात केला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते लिहू शकतो. यातील प्रश्न दुसरा आहे, मनुष्य करत असलेली सर्व कामे यंत्रे करू लागली तर? आपण याचं कल्पनाचित्र रेखाटाय रेखाटायचं आहे. पहा, याचं उत्तर या प्रकारे लिहिता येईल. लेखक भालबा विभूते यांनी यंत्रांनी केलं बंड या पाठात यंत्रांच्या वापरामुळे मानवी जीवनात घडून येणारे बदल, त्याचे परिणाम मनोरंजकतेने मांडले आहेत. यंत्रांच्या मानवी जीवनातील हस्तक्षेपामुळे काय घडू शकते याची स्पष्ट जाणीव आपल्याला होते. यंत्रांच्या वापरामुळे मानवी जगणे सुखकर झाले. त्यामुळेच माणूस या यंत्रांचा मोठ्या प्रमाणात वापर करू लागला. आता माणसाला पर्याय ठरू शकणारा यंत्रमानवही अवतरला आहे. त्याचा वापरही ऑफिसेस, कारखाने, खाणी, अंतराळयाने, शाळा, शेती इत्यादी ठिकाणी मोठ्या प्रमाणात केला जाऊ लागला आहे. धोक्याच्या ठिकाणी कामे करण्यासाठी यंत्रमानव रोबो उपयोगात आणला जातो. अचूक व वेगाने काम करणाऱ्या यंत्रमानवाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. असे असले तरी याची दुसरी बाजूही विचारात घेणे आज गरजेचे बनले आहे. यंत्रांमुळे माणसे कष्ट.
कष्टापासून दूर राहू लागले आहेत. आपली कार्यक्षमता हरवत चालली आहे. कामाचा आळस वाढत चालला आहे. शारीरिक व्याधी वाढत चालली आहेत. कामामुळे मिळणारा आनंद हरवत चालला आहे. यंत्रमानवांचा उपयोग कटकारस्थाने करण्यात, अमानुष हिंसा घडवून आणण्यासाठी केला जातो. अगदी युद्धासाठी यंत्रमानव वापरले जाऊ लागले आहेत. अधिक बुद्धिमान यंत्रमानव तयार करून माणसाने आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. मानवी भावभावनांचा अभाव असणारे यंत्रमानव भविष्यात माणसाचाच नाश करतील अशी शक्यता या क्षेत्रातील अभ्यासकही व्यक्त करतात. या यंत्रमानवांसाठी नवीन कायदेही आता करण्याची गरज निर्माण झाली आहे. थोडक्यात यंत्रमानवांचा वापर कोठे आणि कसा वापरावा याचं भान माणसानं ठेवणं गरजेचे बनले आहे. अशा पद्धतीनं या स्वमताच्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे आपण लिहायची आहेत. आपल्याला इथे भाषाभ्यासामध्ये प्रश्न असा दिलेला आहे की खाली दिलेली उदाहरणे वाचा, त्यातील भाव समजून घ्या व त्यातील रसाचे नाव लिहा. आता रस या घटकावरती मी स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही जरूर त्या ठिकाणी पहा आणि रस म्हणजे काय हे तुम्हाला समजून घेता येईल आणि त्यानंतर मग आपल्याला ही उदाहरणे कोणत्या रसाची आहेत हे सुद्धा लक्षात येईल. पहा, आपण इथे आता ही जी काही दिलेली उदाहरणं आहेत ती कोणत्या रसातली आहेत ते तो रस जो आहे तो ओळखूया. पहा, इथे पहिलं उदाहरण आहे की दिवा जळे मम व्यथा घेऊनी, असशील जागी तूही शयनी, पराग मिटल्या अनुरागाचे, उसा शांत वेचुनी गुंफुनी. आता अर्थातच हा जो रस आहे तर तो शृंगार रस आहे. दुसरं उदाहरण आहे, जो वरती हे जीर्ण झोपडे आपुले दैवाने नाही पडले, तो वरती तू झोप घेत जा बाळा, काळजी पुढे देवाला. अर्थातच हा करुण रस आहे. लाडका बाळ एकुलता फाशीची शिक्षा होता, कवटाळून त्याला माता ती आक्रोशे रडते केविलवाणे, भेटेन नऊ महिन्यांनी. अर्थातच हा वीररस आहे. एकीकडे वीररस सुद्धा आहे आणि दुसरीकडे इथे आपल्याला करुण रस सुद्धा जाणवतो. इथे पुढे चौथा चौथं उदाहरण आहे, ही बोटे चघळत काय बसले हे राम रे लाळ ही, शिशी थोड तोंड अति अमंगळ असे, आधीच हे शेंबडे आणि काजळ ओघळे वरुणी हे, त्यातूनही हे रडे. अर्थातच हा जो रस आहे तो बिभत्स रस आहे. आता इथे पुढे पाचवं उदाहरण आहे, आम्ही कोण म्हणून काय पुसता दाताड वेंगाडुनी, फोटो मासिक पुस्तकांत न तुम्ही का मुचा पाहिला. अर्थातच या ठिकाणी हा हास्यरस आहे. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं दार, पेपरमिंटच्या अंगणात फुलं लाल लाल. अर्थातच हा जो अलंकार रस आहे तो अद्भुत रस आहे. सातवं उदाहरण आहे, ओढ्यांत भालू ओरडती, वाऱ्यात भुते बडबडती, डोहात सावल्या पडती. अर्थातच हा भयानक रस आहे. पाचवं आठवं उदाहरण आहे, पाड सिंहासने दुष्ट ही पालथी ओढ, हत्ती वरुणी मत्त नृप खालती, मुकुट रंकास दे करटी भूपात्रती, झाड खटखट तुझे खडक शूद्रा, धडधडा फोड तट, रुद्र ये चहूकडे, अर्थातच हा रौद्र रस आहे. आणि जे खळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मी रती वाढू भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, अर्थातच हा शांत रस आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्र हो, आपण या दहाव्या पाठातील सर्व अभ्यास जो आहे, स्वाध्याय जो आहे तर तो पूर्ण केलेला आहे. अशाच प्रकारचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा आवडता Shikuanande channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.